सिद्धारूढ मठ परिसरातील दूषित पाण्याची समस्या महापालिकेच्या अधिकाऱ्यानं तत्परतेनं दूर केली.
सोलापूर शहरातील भूषणनगर गरिबी हटाव दोन नंबर थोरली इरण्णा वस्ती सिद्धारूढ मठ परिसरात पाणी दूषित आलेलं होतं.
थोरली इरण्णा वस्ती अण्णा साहेब पाटिल स्कूल के पास ती, तीन बार पानी ऐसा गटर का पानी आ रहा है. पूरी पब्लिक परेशान है, इधर पानी पीने को नहीं आ रही है. पब्लिक परेशान है, पूरा गटर का पानी है.
पीने का वापरने का भी लायक का नहीं पानी है.
लायक का नहीं है. ये थोरली इरण्णा वस्ती, वांगी रोड, अण्णा साहेब पाटिल स्कूल, भूषण नगर, दोन नंबर झोपड़पट्टी, पूरे लोगों को ऐसा गटर का पानी दिया जा रहा है यहाँ.
या पाण्यामुळे परिसरातील नागरिकांच्या आरोग्याला काही इजा होऊ नये म्हणून सिद्धारूढ बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं सोलापूर पीपल्स रिपब्लिकन पार्टी जिल्ह्याचे उपाध्यक्ष दिनेश चलवादी यांच्या वतीनं सहा नंबर झोनचे शशिकांत कांबळे कोरबू यांना तात्काळ कळवण्यात आलं. अधिकाऱ्यांनी तात्काळ आपल्या संबंधित कर्मचाऱ्यांसह आणि जेसीबीच्या साहाय्यानं पाण्याच्या पाईपलाईनची तात्काळ वॉशआउट घेतली. अशा महापालिकेच्या कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांचे आणि कर्मचाऱ्यांचे अर्थात शशिकांत कांबळे आणि सलीम कोरबू यांचे आभार मानण्यात आले.
अधिकारी माननीय शशिकांत कांबळे साहेब यांना विनंती केली की व तसेच सलीम कोरबू साहेब यांना देखील विनंती केली की की साहेब, या भागात आपले पाणी दूषित येत आहे, या संबंधितच्या साहेब लक्षात घेऊन तात्काळ आपल्या भागात कुठं कुठं पाणी दूषित येत आहे तात्काळ आपले पूर्ण कर्मचारी समेत व आपल्या पाण्याचे चावीवाले वळसंकर साहेब व बागवान साहेब सर्व कर्मचारी समेत आपल्या भागामध्ये प्रत्येक ठिकाणी पाहणी करून जे सी बीच्या साहाय्याने वॉशआउट वगैरे घेतलेले आहेत. याबद्दल महापालिकेचे आमचे सहा नंबर झोनचे साहेब आमचे शशिकांत कांबळे साहेब यांचे आपल्या भागातून सिद्धारूढ भाऊजी सामाजिक संस्था पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने पूर्ण साहेबांचे व कर्मचाऱ्यांचे आभार व्यक्त करतो की.